यती कुळे येथी अप्रमाण गुणाचे कारण असे अंगी. काळे कूट पितळे सोने शुद्ध रंग अंगाचे अंगी साक्ष देत. तुका म्हणे बरी जाती सवे भेटी नविता पोटी साठविली. अर्थ, मनुष्याचे चांगले वाईट गुणांची पारख करून त्यांची संगत करावी. याबद्दल तुकोबाराय म्हणतात, मनुष्य जन्म मिळाला पण स्वभाव मात्र असुरी, दुष्ट स्वभाव, कठोर अंतःकरण, भांडखोर असणारा. उच्च कुलातील उत्तम जातीत जन्मला तरी त्याच्यातील चांगले गुण व्यर्थ आहे. स्वाभाविक गुण माणसाच्या श्रेष्ठत्वाची साक्ष आहे. सोने आणि पितळ दोन्हीचा रंग पिवळा असला तरी पितळ लगेच डागळते, सोने मात्र सदैव पिवळेसर होते. तसे माणसाच्या अंगातील गुण कोणत्याही परिस्थितीत हीन होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, हरिभक्तीने मृदू नवीत सारभावाने ज्याच्या अंतःकरणात साठले आहे अशा उत्तम जातिवंत सज्जनाची भेट व्हावी.